नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला, आज एक नवीन रेसिपी, त्यासाठी हे साहित्य काढलेले ते पाहून घेणार आपण. आपण मस्तपैकी आता स्वस्तात आणि मस्त रेसिपी करणार आहोत. 30 रुपयाची किलोची बटाट्यामध्ये तुम्हाला भन्नाट एक रेसिपी आज दाखवणार आहे मी. चला मग, अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणि रेसिपी पाहण्यासाठी Bharti Home Kitchen YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या फॅमिलीत वगैरे शेअर करू शकता आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, कारण की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन नवीन व्हिडिओची. त्यासाठी चला मग, तुमचा वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाटे मस्तपैकी सोलून घेणार आहे मी. आज स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बघू शकता आपण. आणि नवीन बटाटे तुम्ही जरा असं पण केलं, नखाने पण वगैरे चमच्याने वगैरे पण सालून घेतले, सालटे वगैरे निघून जातात. बघू शकता साल जाड नाही आहे आणि तरी पण तो आपण हलकेसे साल काढून घेणार आहे. एकदम पतले सालटे बघू शकता तुम्ही, काहीच वायाला जाणार नाही. बघू शकता खूप पतले पतले सालटे निघतात. बघू शकता याची सालटे वगैरे काढून घेतलेले आहे. पाणी टाकून घेणार आहे मस्त. सर्व स्टार्च निघून जातो मग पाण्यात वगैरे टाकलं तर, आणि काळा पडत नाही बटाटा. चला आता मस्तपैकी किसून घेणार आहोत आपण मोठी चाळणी किसणीची, त्या चाळणी. आणि आपल्याला आडवा नाही कापणार बटाटा, सॉरी, असं उभा कापणार आहे, किसून घेणार आहे. त्यासाठी मोठे मोठे किस पडतो खाली, बघू शकता लांब सडक पडलेला आहे किस. आणि बटाटा आलटी पलटी करून घ्यायचा, एकदा इकडून लगेच पलटी करायचा दुसऱ्याकडून, कारण की दोन्ही प्रकारे दोन्ही बाजूना सारखा निघतो. मग बघू शकता किती लांब लांब आहे. बघू शकता शेवटपर्यंत आपल्याला मस्तपैकी चपटा झालेला आहे. आणि आता उभं चिरून घेणार आहे, कारण की हाताला पण लागणार नाही आणि बटाटा पण व्यवस्थित सोलता येणार आहे. शेवटपर्यंत एकही तुकडा पडलेला नाही आहे. बघू शकता व्यवस्थित किसून घेतलेला आहे आणि भरपूर सारा झालेला आहे किस. आता याला स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण की याच्यावरचे सगळं स्टार्च वगैरे निघून जातो.
बघू शकता एकदम असं स्वच्छ पाणी झालेलं आहे. अगदी थोडेसे आपण मीठ घालणार आहे आणि फिरून घेणार आहोत. आता हे आपण एका कॉटनच्या रुमालावर किंवा कपड्यावर फॅनखाली एक 10 मिनटं वाळत घालणार फक्त. मस्तपैकी आता आपण फॅनखाली वाळत घालणार आहे. बघू शकता सुकलेला आहे, जास्त काही सुकवायचं नाही आपल्याला. आणि किती लांब सडक पडलेला आहे बघू शकता. या प्रकारे कधी किसला तर एक नंबर पडतो. थोडे थोडे करून आपण तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपण याला काढणार नाही आणि मस्तपैकी तळून घेणार आहोत. हळूहळूपणे चमच्याने गॅस फुल आहे, अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे. बघू शकता तेलाचे बुडबुडे अजिबात राहिलेले नाही आहे आणि कमी झालेले आहे. तेलही मस्तपैकी आता काढून घेणार आहोत आपण. पुन्हा मित्रांनो बघू शकता किती पांढरा शुभ्र खूप झालेला आहे. बघू शकता मस्तपैकी झालेला आहे. हा पण काढून घेणार आहे आपण. त्यासोबत अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तेही तळून घेणार आहे. मस्तपैकी खरपूस शेंगदाणे तळून घेणार आहे आपण. थोडीशी हिरवी मिरची आहे तीही तळून घेणार आहे. बघू शकता आवाज पण ऐकू शकता तुम्ही, एकदम मस्त झालेला आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे. तोंडाची चवही वाढेल आणि ताटाची रंगत वाढेल असा हा आपला बटाटा चिवडा झालेला आहे मस्तपैकी. आता आपण याच्यात शेंगदाणे आणि थोडेसे मीठ टाकून अजिबात तेलकट वगैरे नाही या ताटात आपण काढले होते. बघू शकता हिरवी मिरची तळून घेतली आणि शेंगदाणे आहे. जसे आपल्याला चवीला लागेल त्याप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं असं.
किती कुरकुरीत झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. चला bye. Thank you for watching video.